आयडिया व्हिडिओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला मागील आठवड्याचा आयडिया व्हिडिओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच मुलांना अभ्यासात कशी मदत कराल या व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेलच. चला त्यातीलच एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया.
4, 1, 3, 2.
आता आपण पुढील कृती करूया जिचे नाव आहे करून पाहूया. मातांना दोन गटामध्ये एकमेकासमोर उभे राहण्यास सांगा. मध्यभागी एका मातेला उभे करा. दोन्ही बाजूच्या प्रत्येक मातेला मध्यभागी लंगडी घालत मधोमध असलेल्या मातेकडे जायचे आहे आणि परत लंगडी घालत आपल्या जागी परत यायचे आहे. जी माता प्रथम तिच्या जागी येईल ती विजयी असेल. सर्व मातांनी हा खेळ खेळायचा आहे. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. तुमच्या मुलांच्या सुरक्षिततेबद्दल जी काळजी घेता ती अत्यंत महत्त्वाची आहे. सध्याच्या काळात मुलांना चांगला स्पर्श, गुड टच आणि वाईट स्पर्श, बॅड टच याबद्दल माहिती देणे खूप गरजेचे आहे. यामुळे मुले स्वतःची सुरक्षितता कशी राखायची हे शिकतील. चला याबद्दल अधिक माहिती घेऊया.
चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श याबद्दल मुलांना सावध कसे करावे? मुलांना सांगा की त्यांच्यासोबत घडलेल्या प्रत्येक घटनेबद्दल ते तुम्हाला सांगू शकतात. यासाठी मुलांमध्ये आणि पालकांमध्ये प्रेमाचे आणि विश्वासाचे नाते असणे गरजेचे आहे, ज्यामुळे मुलं तुम्हाला न घाबरता काहीही सांगू शकतात. मुलांना त्यांच्या शारीरिक रचनेबद्दल सांगा. मुलांना शरीराच्या वेगवेगळ्या अवयवांमधला फरक सांगा, जसे शरीराचे काही भाग नेहमी कपड्याने झाकलेले असावेत आणि त्या भागांना आई वडिलांशिवाय इतर कोणीही हात लावू शकत नाही. आपल्या शरीराच्या या भागांना कोणालाही स्पर्श करू देऊ नका असे मुलांना सांगा. मुलांना नकार द्यायला शिकवा. जर कोणी त्यांना चुकीच्या पद्धतीने स्पर्श करण्याचा प्रयत्न केला तर त्यांनी त्रास देणाऱ्याला न घाबरता स्पष्टपणे तसे करू नका असे सांगावे. छळ करणाऱ्यापासून वाचण्यासाठी त्यांना आरडाओरडा करायला सांगा, जेणेकरून आजूबाजूच्या लोकांना त्यांचा आरडाओरडा ऐकू येईल आणि त्यांच्या आसपासची माणसे त्यांना मदत करण्यास येतील. मुलांच्या वागणुकीवर लक्ष ठेवा. मुलांसोबत जेव्हा कोणतीही वाईट घटना घडते तेव्हा त्यांच्या वागण्यात बदल होतो. अशावेळी त्यांना समजून घेऊन त्यांच्याशी मनमोकळेपणाने बोलण्याचा प्रयत्न करा.
2.5 ते 3 वर्षाची मुले शाळेत जाऊ लागतात. मुलांकडून त्यांचे नाव, आई वडिलांचे नाव, घरचा पत्ता आणि 1 ते 2 फोन नंबर तोंडपाठ करून घ्या. लहान मुले कोणावरही सहज विश्वास ठेवतात. त्यांना सांगणे गरजेचे आहे की ज्यांना ते ओळखत नाहीत अशा व्यक्तींसोबत त्यांनी कुठेही जायचे नाही किंवा त्यांनी दिलेली कोणतीही वस्तू घ्यायची नाही. मुलाला असा विश्वास द्या की जेव्हा कुणी त्याला स्पर्श करेल आणि ते त्याला आवडत नसेल तर त्याने सर्वात आधी तुम्हाला सांगितले पाहिजे. पालकांना या विषयावर मुलांशी बोलणे जितके अवघड आहे तितकेच मुलांना या गोष्टी समजून घेणेही अवघड आहे. त्यामुळे मुलांना संयमाने आणि हळुवारपणे या गोष्टी समजावून सांगा. समाजात लहान मुलांवर होणारे लैंगिक गुन्हे पाहता त्यांना सुरक्षित ठेवणे हा अत्यंत आवश्यक विषय बनला आहे.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मातेने मुलाला त्याचे नाव विचारायचे आहे. त्या नावाचे पहिले अक्षर लिहायचे आहे. त्यानंतर परिवारातील सदस्यांची नावे विचारायची आहे. सर्वांच्या नावाचे पहिले अक्षर लिहायचे आहे. त्या अक्षराचे वाचन माता करून दाखवेल आणि मुलाला वाचण्यास सांगेल.
अ शी दी वी स. आता हे सर्व तू म्हणून दाखव.
श अ शी दी वी स.
दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.